नमस्कार, Awadhut Research YouTube चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. हा व्हिडिओ Saptahik Rashi Bhavishya 10 Jun 2024 ते 16 Jun 2024 यावर आधारित आहे. चला तर आता आपण ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. ज्या लोकांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जसे ज्या लोकांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणा सर्वांचा दिवस आज हा आठवडा चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. 10 जून ते 16 जून या आठवड्याचे हे राशी भविष्य आहे आणि यामध्ये मेष ते मीन याच सिक्वेन्समध्ये हे सांगितले जाणार आहे. जसं हे दाखवलं आहे त्या सिक्वेन्समध्ये सांगितलं जाईल. तर चला आता आपण साप्ताहिक राशी भविष्याची गणना याबाबत बघूया. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. शक्यतो हा जो साप्ताहिक राशी भविष्य जे असतं हे एक अंदाज आहेत आणि प्रयत्न असे केले जातात की अचूक असावेत ते अंदाज, जेणेकरून प्रत्येक राशीच्या व्यक्तीला अशी भावना व्हावी की यामध्ये बऱ्याच गोष्टी मला होताना दिसतात आहे. ही एक गाईडलाईन आहे, ही एक सतर्कता आहे. तर एक सेफ्टी पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणूनही साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीच्या लोकांनी बघावे. तर माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा अशी माझी इच्छा आहे. तर मी आता साप्ताहिक राशी भविष्याचे प्रत्येक राशीवरून ची सुरुवात करतो. मेष. मेष ही राशीचक्राच्या 12 राशीपैकी पहिली रास आहे. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव अशा प्रकारचे मेष राशीतले लोक आढळून येतात. आणि दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत चू, चे, चू, ला, ली, लू, ले, लू. तर मेष राशीत काय लिहिले आहे ते आपण बघूया. मेष राशीतील जातकांसाठी तुम्हाला अधिक थंड पाणी पिण्यापासून बचाव केला पाहिजे. सोबतच फक्त आणि फक्त घरातीलच जेवण करायला हवे, जेणेकरून तुम्हाला तब्येतीचे त्रास होणार नाही. तुम्हाला चेहऱ्याने जोडलेल्या समस्यांपासून बचाव केला पाहिजे. अधिकाधिक पाणी पित राहा, जेणेकरून तुम्हाला तब्येतीचे त्रास कमी होतील. जर तुम्ही व्यापार करत असाल तर व्यावसायिकांना या सप्ताहात जितके शक्य असेल आपल्या धनाच्या देवाणघेवाणीला घेऊन आधीपेक्षा अधिक सतर्कता ठेवा.
या आठवड्यात काही घरगुती आघाडीवर काही किरकोळ समस्या उद्भवतील. अशा परिस्थितीत कौटुंबिक शांतता टिकवून ठेवण्यासाठी आपणास आवश्यक तालमेल बसवायला लागेल. यावेळी कुटुंबातील सदस्यांना काहीही सांगताना आपले शब्द अतिशय विचारपूर्वक निवडा, जेणेकरून त्यांना मानसिक त्रास होणार नाही. या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह करिअरमध्ये बरेच शुभ परिणाम घेऊन येणारा सिद्ध होईल. यावेळी तुम्हाला सर्व मनासारखे फळ प्राप्ती होतील. सोबतच ही वेळ तुमच्या करिअर आणि पेशावर जीवनात आपल्या लक्ष आणि महत्वाकांक्षांना प्राप्त करण्यासाठी अत्याधिक दिशात्मक शक्ती आणि क्षमता प्रदान करण्यात यशस्वी राहाल. यावेळी त्या विद्यार्थ्यांना आपल्या मेहनतीवर लक्ष देण्याची अधिक आवश्यकता असेल, जे जीवनात आपल्या धैर्याला घेऊन पूर्णतः अस्वस्थ आहे. कारण तुम्हाला या काळात सर्वात अधिक संघर्ष स्वतःवर आपल्या अहंकाराचा हावी होऊ देऊ नका. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपल्या कक्षेत उत्तम करून आपल्या अभिभावकांचे आणि शिक्षकांचे कौतुक प्राप्त करू शकाल. वृषभ राशी. वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास आहे आणि जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची रास आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची पण मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवतात आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण आठवड्याचे भविष्य काय म्हणतंय ते बघूया. खेळामध्ये हिस्सा घेण्याची तुम्हाला या सप्ताहात अधिक आवश्यकता असेल, कारण तुम्ही या गोष्टीला समजतात की उत्तम आरोग्य जीवनच एक उत्तम आणि यशस्वी जीवनाचे रहस्य आहे. म्हणून या गोष्टीला लक्षात घेऊन स्वतःला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात कुठलाही आर्थिक निर्णय घेण्यात तुम्हाला आधी जी समस्या येत होती ती यावेळी पूर्णतः दूर होण्याची शक्यता आहे. याच्या मदतीने तुम्ही गुंतवणुकीने जोडलेला कुठलाही निर्णय घेण्यास सक्षम असाल आणि शक्यता आहे की यामुळे तुम्हाला धनप्राप्तीही होईल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून आपले घर घेण्याचा प्रयत्न करत आहे तर या सप्ताहात त्याला घेऊन तुमच्या कुटुंबात चर्चा होऊ शकते. या काळात तुमच्या विचारांना आणि सल्ल्यांनाही घरात मोठ्यांच्या द्वारे गरजेचे महत्त्व प्राप्त होईल. यामुळे तुमचे मनोबल वाढेल. सोबतच कौटुंबिक वातावरणात अनुकूलता पाहून तुम्ही बाहेरून भोजन किंवा मिठाई मागवू शकता. जर आपण सहमत असाल की फक्त वेळच पैसा आहे तर आपल्या क्षमतेच्या शिखरावर पोहोचण्यासाठी आपल्याला या आठवड्यात उशीर न करता सर्व आवश्यक पावले उचलण्याची आवश्यकता आहे. अन्यथा आपण विचार करीतच राहाल आणि कोणीतरी आपल्याला मागे टाकेल. या आठवड्यात आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना अपार यश मिळण्यासाठी आपल्या जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांना विसरून शिक्षण क्षेत्रात त्यांच्या प्रत्येक प्रयत्नात सतत पुढे जाणे आवश्यक आहे. कारण आता काय घडते याचे दुःख करण्यात आपण आपला वेळ वाया घालविण्याशिवाय काही विशेष करू शकत नाही. म्हणून आपल्या अपयशाबद्दल विसरून जा आणि आपल्या उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी योग्य योजना बनवण्याचा प्रयत्न करा.
राशी ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून तिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती या व्यक्तींमध्ये दिसून येते. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी ही चरणाक्षरे आहेत. मित्र किंवा सहकर्मीचे स्वार्थी वर्तन या सप्ताहात आपले मानसिक सुख संपेल. अशा शक्यता आहे की तुम्ही वाहन चालवताना स्वतःला केंद्रित करू शकणार नाही, म्हणून गाडी चालवताना तुम्हाला या सप्ताहात अधिक सावधान राहण्याचा सल्ला दिला जातो. या राशीतील ज्या जातकांना कोणी नातेवाईकांकडून पैसे उधार घेतले होते त्यांना त्या सप्ताहात ते उधार कुठल्याही परिस्थितीत परत करावे लागू शकते. यामुळे तुमचे आर्थिक बजेटही डगमगू शकते. तुमचा मानसिक तणाव ही वाढण्याची शक्यता आहे. राहुदेव तुमच्या 10व्या भावात बसलेले असतील. आपले कुटुंब किंवा मित्रांसोबत कुठे पिकनिकला जाण्यासाठी हा सप्ताह उत्तम आहे. हे फक्त न तुमचे मन हलके करेल तर त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत आपल्या संबंधांना अधिक उत्तम करण्यातही यशस्वी होऊ शकाल. आपल्या धैर्याला पूर्ण करण्यासाठी तुमच्यामुळे जर काही नुकसान होत आहे तर त्याकडून माफी मागण्याची आवश्यकता आहे, कारण तुम्हाला या गोष्टी समजण्याची आवश्यकता आहे की माणसाकडून चूक होणे साहजिकच आहे, परंतु जर एकच चूक कायम होत असेल तर ही चूकच आहे. या आठवड्यात बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षणासह इतर कोर्सच्या कामांमध्ये स्वतःला चांगले दर्शवण्यासाठी आवश्यकता असेल, कारण यावेळी आपल्या आजूबाजूचे लोक अभ्यास आणि इतर अनेक अभ्यासक्रमांसह आपल्या इतर कामांवरून मूल्यांकन करतील. म्हणून प्रत्येक गोष्टीत भाग घेऊन आपली सर्वश्रेष्ठ कामगिरी द्या. कर्क राशीपासून उद्भवणारे हे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असा हा या व्यक्तींचा उल्लेख होऊ शकतो. आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कर्क राशीचे पुढील सप्ताहाचे भविष्य. या सप्ताहात तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तणाव वाढण्याची शक्यता आहे, कारण तुम्हाला प्रत्येक वेळी ही गोष्ट त्रास देत राहील. यामुळे तुमची झोप ही नीट होणार नाही. या सप्ताहात तुम्हाला प्रत्येक प्रकारची आपली गुंतवणूक आणि त्यांनी जोडलेल्या भविष्यातील योजनांना गुप्त ठेवण्याची सर्वात अधिक आवश्यकता असेल.
तुमच्या या योजनांची तुमचा कोणी जवळचा तुमचा फायदा घेऊन तुम्हाला धनहानी देऊ शकतो. या सप्ताहात तुम्हाला कुटुंबातील लोकांसोबत वादविवाद होण्याचे ने धैर्य कमी होण्याची शक्यता आहे. कुठल्याही गोष्टीवर चर्चा करण्याच्या वेळी तुमच्या आणि सदस्यांमध्ये विचाराचे मतभेद होईल. यामुळे तुमच्या कुटुंबातील कुठल्या लहान गोष्टीला घेऊन तुम्ही राईचा डोंगर बनवू शकतात. म्हणून जर तुम्ही त्यांना याची संधी दिली नाही तर आपोआप गोष्ट नीट होऊ शकते. प्रियसोबत वेळ घालून तुम्ही या सप्ताह जीवनातील बऱ्याच समस्या विसरू शकतात. तुमचा प्रिय तुम्हाला प्रत्येक प्रकारे समजेल आणि अनुकूल व्यवहार करेल. जर बऱ्याच वेळेपासून त्यांच्यासोबत तुमची भेट झालेली नव्हती तर या काळात होऊ शकते. या आठवड्यात बऱ्याच विद्यार्थ्यांना शिक्षणासह इतर कोर्सच्या कामामध्ये स्वतःला चांगले दर्शवण्याची आवश्यकता असेल, कारण यावेळी आपल्या आजूबाजूचे लोक अभ्यास आणि इतर अनेक अभ्यासक्रमांसह आपल्या इतर कामांवरून मूल्यांकन करतील. म्हणून प्रत्येक गोष्टीत भाग घेऊन आपली सर्वश्रेष्ठ कामगिरी द्या. सिंह राशी. लिओ हे प्राचीनात्मक मान्यता प्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क, आर्टान, सिरियन, आर्या, ज्यू, आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असा व्यक्तिमत्व असलेले लोक आढळतील. आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुम्हाला त्यापेक्षा कमी प्रयत्न करून उत्तम जीवन प्राप्त होऊ शकेल, कारण या काळात आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला भाग्याची साथ भरपूर मिळेल. तुम्ही घर कुटुंबातील सजावट किंवा त्याच्या दुरुस्तीवर आपले बरेच धन खर्च कराल. अंदाज तुम्हाला सुरुवातीमध्ये नसेल, परंतु हे खर्च तुम्हाला येणाऱ्या काळात आर्थिक तंगी उत्पन्न करण्याचे मुख्य कारण बनेल. कौटुंबिक जीवनात या राशीतील लोकांना या सप्ताहात खूप चांगले फळ मिळण्याची अपेक्षा आहे, कारण शक्यता आहे की घर कुटुंबात कोणी नवीन पाहुण्याचे आगमन होईल, ज्यामुळे कौटुंबिक वातावरणात आनंद येईल. या काळात घरातील लोकांमध्ये परस्पर प्रेम स्पष्ट दिसेल. यावेळी सुरुवातीपासूनच कामाच्या संबंधित जबाबदाऱ्यांचा ओढा तुमच्यावर वाढू शकेल. यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल, परंतु या नव्या जबाबदाऱ्या तुम्हाला थोडा मानसिक ताणतणाव देऊ शकतात. अशा परिस्थितीत स्वतःला शांत ठेवत सर्व प्रकारच्या तणावांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात शक्यता आहे की तुम्हाला आपल्या बऱ्याच विषयांना समजण्यात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या समस्येपासून सुटका मिळेल, कारण तुम्ही यावेळी आपल्या निजी जीवनात चालत आलेल्या समस्येतून स्वतःला काढण्यात पूर्णतः यशस्वी व्हाल. यामुळे तुमचे मन शिक्षणात अधिक लागू शकेल. कन्या राशी. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास आहे.
पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते अशी ज्योतिषींची मान्यता आहे. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान असे गुण पाहावयास मिळते. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. जर तुम्हाला हृदयासंबंधित काही समस्या आहे तर डॉक्टरांकडे जावे लागू शकते. या सप्ताहात वित्त संबंधात गती कायम ठेवण्यासाठी तुम्हाला कमी मेहनतीनंतर चांगला नफा प्राप्त होऊ शकेल, कारण या काळात ग्रहांची स्थिती सांगते की तुमचे अप्रत्यक्षित खर्च बरेच कमी होतील. यामुळे तुम्ही आपले धन बऱ्याच प्रमाणात संचय करण्यात यशस्वी असाल. या आठवड्यात आपण मित्र आणि नातेवाईकांवर आपल्या सूचना आणि आपला दृष्टिकोन लादताना दिसाल. तथापि आपण असे करण्यास टाळा, कारण हे आपल्या प्रतिमेसाठी फायदेशीर ठरणार नाही. त्याऐवजी आपण इतरांची नाराजी देखील पत्कराल. आपल्याविरुद्ध उभे करू शकता या लोकांना. या आठवड्यात कोणत्या प्रकारच्या भागीदारी व्यवसायात काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना त्यांच्या भागीदारीसोबत दारांसोबत काम करताना कौशल्य आणि चतुरता दर्शवणे आवश्यक आहे, अन्यथा ते आपल्या एखाद्या मार्गाने फसवू शकतात. हा सप्ताह या विद्यार्थ्यांसाठी कमी जोशीला असेल, जे नेहमी आपल्या ऊर्जावान स्वभावाला जाणले जातात. या कारणाने तुमचे मन अभ्यासातही लागणार नाही. तुळा राशी, यावर शुक्र ग्रहाचा अंमल. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. ही वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी अशा प्रकारचे गुण आढळतात. आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. आपले आरोग्यच आपल्या जीवनाची खरी संपत्ती आहे. या गोष्टीला तुम्ही या सप्ताहात आपल्या जीवनात आत्मसात करून यावर अंमल कराल. या कारणाने तुम्ही घरच्यांसोबत आपल्या कार्यस्थळी उत्तम आरोग्याच्या प्राप्तीसाठी प्रत्येक मानसिक तणावाला दूर करून लोकांसोबत मोकळेपणाने चेष्टा मस्करी कराल. तुमचे आर्थिक जीवन या सप्ताहात उत्तम राहण्याचे योग बनताना दिसत आहे. खास करून या काळात ग्रहांच्या प्रभावाने तुमचे धन अर्जित करण्यासाठी बऱ्याच संधी मिळतील. सोबतच यावेळी तुमच्या मान सन्मानात ही वृद्धी होताना दिसेल. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात चालू असलेले आर्थिक संकट कुटुंबातील इतरांसमोर तुम्हाला लाजवेल, कारण हे शक्य आहे की घराचा एखादा सदस्य तुमच्याकडे एखादी वस्तू किंवा पैशाची मागणी करेल, जो तुम्ही पूर्ण करण्यात यशस्वी असाल. रिकाम्या वेळात कामाच्या ठिकाणी या सप्ताहात तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये वेब सिरीज पाहणे तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आवडणार नाही. यामुळे त्यांच्यासमोर तुमची प्रतिमा प्रभावित होईल. या सप्ताहात बरेच विद्यार्थी आपल्या ज्ञानाचे उत्तम प्रदर्शन करून आपल्या घरात कुठल्या कार्यात आपले योगदान देताना दिसतील. यामुळे तुम्हाला लोकांचे कौतुकही प्राप्त होऊ शकेल. तथापि या काळात आपल्या शिक्षणावर अत्यधिक अहंकार करण्यापासून बचाव करा. वृश्चिक राशी, आर्थोकायरस बस्त वडेई प्रजातीत विंचवाच्या एकूण 5 जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात 2 जाती आढळतात. एक काळा विंचू आणि लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा, परंतु हा कमी घातक असतो. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी अशा प्रकारचे गुण आढळतात आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. वृश्चिक राशीतील जातक अपचन, गुडघेदुखी, डोकेदुखी सारख्या समस्यांना घेऊन हे जातक आतापर्यंत सहन करत होते, ते आता या सप्ताहात आरोग्य जीवनाचे महत्त्व समजून तयार सुधार करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या या प्रयत्नांना पाहून तुमच्या जवळचे लोक आनंदी होतील, सोबतच ते तुमचे प्रोत्साहनही वाढवू शकतात. गुरुग्रह तुमच्या 7व्या भावात विराजमान असतील आणि याच्या फलस्वरूप या सप्ताहात कुठलाही आर्थिक निर्णय घेण्यास तुम्हाला आधी जी समस्या येत होती ती यावेळी पूर्णतः दूर होण्याची शक्यता आहे. याच्या मदतीने तुम्ही गुंतवणुकीने जोडलेला कुठलाही निर्णय घेण्यास सक्षम असाल आणि शक्यता आहे की यामुळे तुम्हाला धनप्राप्तीही होईल. कौटुंबिक तारतम्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या समस्या सप्ताहात तुम्ही दूर करण्यात यशस्वी राहाल. यामुळे बऱ्याच अशा स्थिती उत्पन्न होतील की कौटुंबिक लोकांमध्ये बंधुत्व वाढेल. अतः यावेळी तुमच्यासाठी आवश्यक असेल की तुम्ही स्वतःची ही घरगुती कार्यात भाग घेऊन घरातील महिलांची मदत करा. या सप्ताहात तुम्हाला हे समजण्याची आवश्यकता आहे की जर तुम्ही आपल्या योजनांना प्रत्येकासोबत बोलण्यात डगमगत नाही तर तुम्ही आपल्या परियोजना खराब करत आहे आणि शक्यता आहे की तुमचे विरोधी ही तुमच्या या कमजोरीला चा फायदा घेऊन तुम्हाला हानी देऊ शकतात. या सप्ताहात बऱ्याच विद्यार्थ्यांचे आरोग्य खराब होऊ शकते. या कारणाने त्यांना स्वतःला आपल्या शिक्षणाच्या प्रती केंद्रित राहण्यात समस्यांना सामना करावा लागेल. धनुराशी, त्याचे इंग्रजीतील नाव सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग घोड्याचा अशा अश्व मानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्य प्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे या राशीतील लोकांचे गुणधर्म दिसून येतात आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर धनुराशी, या सप्ताहात तुम्ही तुमच्या प्रतिमेत सुधार येण्यासोबतच तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जाही भरू शकाल. या सप्ताहात तुम्ही आपली मेहनत आणि सातत्याने बऱ्याच संधी प्राप्त करू शकाल. यामुळे तुम्ही पैसे बनवू शकाल, कारण शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या तिसऱ्या भावात उपस्थित असेल. यासाठी तुम्हाला आपली सेव्हिंग डोळे बंद करून गुंतवणूक करण्याऐवजी पारंपरिकदृष्ट्या त्याला काही उत्तम योजनेत योजनेत गुंतवणूक करण्याची आवश्यकता असेल. या आठवड्यात आपले मन दानधर्म कार्यात अधिक व्यस्त असेल, ज्यामुळे आपण आपल्या कुटुंबांसमवेत धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेऊ शकता. याद्वारे आपण आणि कुटुंबातील सदस्यांना आंतरिक शांती मिळेल आणि मनामध्ये सकारात्मक विचार उत्पन्न होतील. या राशीच्या लोकांना या आठवड्यात स्वतःसाठी भरपूर वेळ मिळेल, परंतु आपण ते वापरण्याऐवजी ते वाया घालवू शकता. म्हणून आपण या वेळेचा वापर आपले काही शौक पूर्ण करण्यासाठी करू शकता. या आठवड्यात ज्यांना आपण आतापर्यंत अयोग्य मानत आहात अशा सर्वांसमोर आपण कठोर परिश्रम घेऊन एक चांगले उदाहरण उभे करण्यास सक्षम असाल. त्यानंतर आपणास अभ्यासू विद्यार्थी म्हणून गणले जाईल, ज्याचे प्रत्येकजण कौतुक करेल आणि त्यांच्याशी बोलू शकतील. परंतु यावेळी आपले अहंकार येऊ देऊ नका, अन्यथा हे यश आनंदाऐवजी आपली प्रतिमा खराब करू शकते. नंतर आता आपण मकर राशी बघूया. मकर उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हांपैकी एक आहे. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे कठोर आणि परिश्रमी लोक असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळून येतात. आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. मकर राशीचे साप्ताहिक भविष्य. मकर राशीत जातकांसाठी या सप्ताहात तुमच्या आरोग्याने जोडलेल्या काही समस्या तुमच्यासाठी समस्याचे कारण बनू शकते. अशात खास करून आपले डोळे, कान आणि नाक यांची काळजी घ्या. तुम्हाला यामुळे जोडलेले काही संक्रमण होण्याची शक्यता दिसत आहे. या सप्ताहात तुम्हाला उत्तम नफा होण्याचे योग बनत आहे. या कारणाने तुम्ही आपल्या नफ्याचा मोठा हिस्सा संचय करण्यात यशस्वी राहाल, कारण तुम्ही या अतिरिक्त धनला कुठल्या रिअल इस्टेटच्या प्रोजेक्टमध्ये किंवा जमीन प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करून आपले भविष्य सुरक्षित करू शकतात. या सप्ताहात तुमच्या अपेक्षेपेक्षा अधिक तुम्हाला आपल्या मोठ्या भाऊ बहिणींचे सहयोग मिळेल. या कारणाने तुम्ही आपल्या मोठ्या संकटातून निघण्यात यशस्वीही व्हाल. तथापि यासाठी तुम्हाला संकोच न करता यांच्यासमोर आपल्या समस्येला व्यक्त करण्याचा सल्ला दिला जातो. या सप्ताहात बरेच व्यापारी जातक आपल्या कारभाराला नवीन दिशा देण्याच्या बाबतीत विचार करू शकतात. तथापि गरजेपेक्षा जास्त जोखीम घेणे तुमच्यासाठी हानिकारक सिद्ध होऊ शकते. म्हणून कुठलाही बदल घेऊन प्रत्येक निर्णयाला घेण्याच्या वेळी विशेषज्ञाचा सल्ला घेणे तुमच्यासाठी आवश्यक राहील. मजबूत घरासाठी ज्याप्रमाणे मजबूत पाया बांधणे खूप महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे चांगल्या भविष्यासाठी चांगले शिक्षण मिळणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. परंतु या आठवड्यात आपण या गोष्टींपासून पूर्णपणे भिन्न दिशेने जाताना दिसाल. विवाहित जातकांसाठी हा सप्ताह अनुकूल राहील. कुंभ राशी स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय अशी असे गुण या राशीतल्या व्यक्तींमध्ये आढळतात. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कुंभ राशीतील जातकांसाठी या सप्ताहात तुमचे आरोग्य ठीक राहील. तथापि योग बनत आहेत की तुम्हाला काही कारणास्तव यात्रेवर जावे लागू शकते. यामुळे तुम्हाला जरासा थकवा आणि तणावाचा अनुभवही होईल. म्हणून तुम्ही आता यात्रेवर जाणे टाळा आणि आपल्या शरीराला अधिकाधिक आराम द्या. या सप्ताहात तुम्हाला सुरुवातीपासून पैशाची बचत करण्याच्या बाबतीत घरातील सदस्य आणि आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत विचार करण्याची अधिक आवश्यकता असेल. अन्यथा तुम्हाला सप्ताहाच्या शेवटी आर्थिक तंगीसोबतच बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागू शकतो. या आठवड्यात काही घरगुती आघाडीवर काही किरकोळ समस्या उद्भवतील. अशा परिस्थितीत कौटुंबिक शांतता टिकवून ठेवण्यासाठी आपणास आवश्यक तालमेल बसवावे लागेल. यावेळी कुटुंबातील सदस्यांना काहीही सांगताना आपले शब्द अतिशय विचारपूर्वक निवडा. पूर्वी केलेली सर्व गुंतवणूक तुमच्यासाठी या सप्ताहात भरीव फायद्याची सिद्ध होऊ शकते. परंतु जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यापार करता तर तुम्हाला भागीदारीच्या विरोधाचा सामना करावा लागू शकतो. या कारणाने तुम्ही यावेळी मिळणाऱ्या प्रत्येक संधीचा फायदा घेण्यासाठी वंचित राहाल. या सप्ताहात आपले प्रेम जीवन आपल्या शिक्षणाच्या प्रती तुमच्या मनाला भ्रमित करण्याचे मुख्य कारण बनेल. अशात प्रेम आणि शैक्षणिक जीवनात योग ताळमेळ ठेवून या गोष्टीला समजण्याचा प्रयत्न करा की प्रेमासाठी तुमच्या जवळ सर्व आयुष्य आहे आणि या सप्ताहाची वेळ तुम्हाला आपल्या शिक्षणासाठी देण्याची आवश्यकता आहे. मीन राशी. मीन रास एक ज्योतिष राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. मीन राशी 12व्या भागात येते म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुण या राशीतील लोकांमध्ये आढळून येतात. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या राशीत जे जातक आहेत त्यांना या सप्ताहात तुम्हाला या गोष्टीचा अनुभव होईल की वाईट काळात धनसंचय केला जातो, कारण या सप्ताहात तुमची आर्थिक स्थिती काहीशी खालीवर होऊ शकते. परंतु पूर्वी तुमच्याद्वारे संचय केलेले धन तुमच्या कामी येईल आणि तुम्ही खराब आर्थिक स्थितीमध्ये यावेळी आराम मिळवू शकाल असे यासाठी शक्य आहे, कारण राहू ग्रह तुमच्या चंद्र राशीच्या लग्नभावात विराजमान होतील. घर कुटुंबात या सप्ताहात तुम्हाला या गोष्टीची विशेष काळजी घेण्याची आहे की तुमचा कोणी जवळचा किंवा घरातील व्यक्ती तुमच्या काही गोष्टींमुळे दुखावला नाही गेला पाहिजे. अशात तुमच्यासाठी हे चांगले असेल की आपल्या कामाने काही वेळेत कुटुंबांसाठी वेळ काढून त्यांचा गरजा समजण्याचा प्रयत्न करा. आशंका आहे की तुमचे सहकारी तुमच्या काम आणि तुमची उन्नती पाहून तुमच्याशी ईर्ष्या करू शकतात. यामुळे तुम्हाला त्यांचे सहयोग प्राप्त करण्यात चिंता होऊ शकते. तुमचे साप्ताहिक राशी भविष्य हे संकेत देते की उच्च शिक्षण ग्रहण करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही वेळ विशेष उत्तम राहील, कारण तुम्हाला या काळात प्रत्येक विषयांना समजण्यात मदत मिळेल. यामुळे तुम्ही आपल्या भविष्यासाठी काही मोठा निर्णयही घेऊ शकता.
एवढे बोलून मी माझा हा Saptahik Rashi Bhavishya भाग इथे संपवितो. यांना आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा आणि नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.